पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर. नायलॉन मांजा निर्मिती, विक्री, साठा आणि वापर करण्यास मनाई जारी केल्यानंतर पोलीस उपायुक्त सहाय्यक परिमंडळ मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देश, अंबड विभाग. नायलॉन मांजा जवळ बाळगणं, खरेदी विक्री करणाऱ्या इस्मांवर शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत एमआयडीसी पोलीस चौकीच्या प्रभारी अधिकारी मनोहर कारंडे यांना सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे एमआयडीसी पोलीस चौकीचे प्रभारी अधिकारी मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस चौकीच्या गुन्हा शोध पथकानं नायलॉन मांजा ताब्यात बाळगणाऱ्या सहा जणांना ताब्यात घेतले. एमआयडीसी पोलीस चौकीचे गुन्हा एकच्या अवैध धंद्यांबाबत कारवाई अनुषंगानं पोलीस चौकीच्या हद्दीत गस्त करत असताना पथकाला गोपनीय बातमी मिळाली. श्रीराम रो हाऊसेस, वर्षी चुंचाळे, अंबड, नाशिक या ठिकाणी बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करण्याच्या उद्देशानं स्वतःच्या ताब्यात बाळगलेला एक इसम यावेळेस आढळून आला. या बातमीप्रमाणे गुन्हा शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदारांनी या परिसरातून गौरव रामदास राठोड, वय वर्ष एकवीस, खासगी नोकरी करणारा असून श्रीराम रो हाऊस या ठिकाणी राहणार असून अंबड या भागामध्ये त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून पंचनामा करून ताब्यातील एकूण छत्तीस हजार रुपये किमतीचा नऊशे रुपये किमतीचे एकूण चाळीस नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतले आहेत. त्यांच्याकडे केलेल्या तपासामध्ये हा मांजा आणि त्याचा मित्र विजय सुरेश खंडे, वय वर्ष तीस, हा आडगाव म्हसरूळ लिंक रोड या ठिकाणी राहणार असून त्याच्याकडून विक्रीकरिता खरेदी केले असल्याचं सांगितलं. डीबी अधिकारी, अंमलदार आणि या ठिकाणी जाऊन विजय लोखंडे याला देखील ताब्यात घेऊन त्याच्याकडून तपास करून राहत्या घरातून एक लाख चौवेचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा मोनोफोल्ड गोल्ड मोनोकाईट या कंपनीच्या नावाचे नऊशे आणि सहाशे रुपये किमतीचे एकूण एकशे चौसष्ट नायलॉन मांजाचे गट्टू पंचनामा करून ताब्यात घेतलेत. आरोपितांकडून शासनानं बंदी घातलेल्या एकूण एक लाख ऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचे एकूण दोनशे चार नायलॉन मांजाचे गट्टू पंचनामा करून जप्त करण्यात आलेत. या जप्त मुद्देमाल आणि आरोपींना ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलीस चौकीत आणून गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग, एमआयडीसी पोलीस चौकीचे प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप भांडे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस हवालदार चव्हाण, पोलीस शिपाई ढाकणे, पोलीस शिपाई खैरनार, पोलीस शिपाई सोनवणे, पोलीस शिपाई शेख, पोलीस शिपाई बिराजदार, पोलीस शिपाई सोनवणे, पोलीस शिपाई कांदळकर, पोलीस शिपाई शिंदे, खर्डे, शेख, राहणे, सावंत यांनी केलेली असून पोलीस तपासामध्ये पोलीस हवालदार चव्हाण हे पुढील तपास करत आहेत.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी नायलॉन मांजा विक्री, साठा, निर्मिती आणि वापर करण्यावर मनाई आदेश काढलेले होते. सदर मनाई आदेशाचे आदेशानुसार कारवाई करण्याकरता माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय ए सी पी शेखर देशमुख साहेब यांनी आदेशित केलेले होते. त्यानुसार अ, आमचे कर्मचारी जनार्दन ढाकणे यांना गोपनीय बातमी मिळाली की चुंचाळे गा शिवारात एका ठिकाणी नायलॉन मांजा ठेवण्यात आलेला आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक अ, पाटील साहेब यांनी सदर ठिकाणी त्यांच्या डीबी पथकासह जाऊन कारवाई केली. सदर ठिकाणी गौरव राठोड याच्याकडून अठ्ठेचाळीस गट्टू जप्त करण्यात आले. सदर गट्टू कुठून आणले याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचा मित्र नामे विजय लोखंडे, आडगाव या ठिकाणावरून त्यांनी घेतल्याचे सांगितल्याने आम्ही सदर ठिकाणी कारवाई केली असता तेथे तीन बॉक्स मिळून आले. अशा प्रकारे एकूण एक लाख ऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचे दोनशे चार गट्टू जप्त करण्यात आलेले आहेत.
News today Nashik.